बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी,
विजय असो! जय शिवाजी.
लाडक्या बहिणींना 1500वरून 2100 रुपये भाव करू, 2100 रुपये देऊ म्हणून असं म्हटलं गेलं. त्यानंतर शेतकऱ्यांना म्हणजे शेतकऱ्यांच्या तर 100% तोंडाला पानच पुसलेत, ज्याच्यामुळं आम्ही या सरकारच्या विरोधात हे आंदोलन छेडलेले आहे.
मराठवाडाभर क्या हुआ तेरा वादा हे अभियान या सरकारला जागं करण्यासाठी आदरणीय दानवे साहेबांनी सुरू केलेलं आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून निवडणुकीच्या काळात सरकारकडून देण्यात आलेल्या शेतकरी कर्जमाफी व लाडक्या बहिणींना 2100 रुपयांच्या दिलेल्या आश्वासनाची पूर्तता न केल्याने सरकारला आठवण देण्यासाठी सरकार क्या हुआ तेरा वादा हे आंदोलन राज्यभरात पुकारण्यात आले आहे. विधानसभेचे विरोधी पक्षनेते व छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाप्रमुख अंबादास दानवे यांनी दिलेल्या निर्देशानुसार शिवसेना ठाकरे गटाकडून बुधवार रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक परिसरातून तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. दरम्यान शिवसैनिकांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. सरकार क्या हुआ तेरा वादा अशा घोषणा देत शेतकऱ्यांची कर्जमाफी, लाडक्या बहिणींचे 2100 रुपये कधी देणार असा प्रश्न प्रसंगी शिवसैनिकांनी उपस्थित केला. यावेळी तहसीलदार यांना निवेदन देखील देण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. तर आंदोलनादरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक परिसरात मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम देखील झाली होती. दरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून वैजापूर पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
आमची या सरकारने इलेक्शनच्या काळात, लोकसभा असेल, विधानसभा असेल, ह्या सरकारने या इलेक्शनच्या काळामध्ये बऱ्याचशा अशा घोषणा केल्या, शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, लाडक्या बहिणींना 1500वरून 2100 रुपये भाव करू, 2100 रुपये देऊ म्हणून असं म्हटलं गेलं. त्यानंतर शेतकऱ्यांना म्हणजे शेतकऱ्यांच्या तर 100% तोंडाला पानच पुसलेत, ज्याच्यामुळं आम्ही या सरकारच्या विरोधात हे आंदोलन छेडलेले आहेत. आणि हे आज वैजापूर नव्हे तर संबंध मराठवाड्यामध्ये सन्माननीय जिल्हा प्रमुख, आमचे पक्षाचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्माननीय अंबादासजी दानवे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशावरून हे आंदोलन छेडण्यात आलेले आहेत. आणि आज हे मोर्चा काढून, मूक मोर्चा असेल, मोर्चा काढून असेल, आम्ही निवेदनाद्वारे हे सरकारला आमची भावना कळवतोय, पण यापुढे हे आंदोलन आणखी तीव्र करू अशी मी सरकारलाही इशारा देतोय.
मी सरकारकडे मागणी केलेली, लाडक्या बहिणीला 2100 रुपये देण्याचं त्यांनी आश्वासन दिलं होतं, ते त्यांनी पूर्ण केलेलं नाही. ज्यावेळेस निवडणुका लागल्या त्यांनी घसा अरडू खरडू खरडू सांगितलं की आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू, तो सातबारा आतापर्यंत कोरा झालेला नाही. शेतकरी सन्मान निधीचे पैसे त्यांनी वाढवायचे सांगितले होते, 15,000 करू, ते त्यांनी केलेले नाही. मराठवाडा वॉटर ग्रीड सारखा प्रकल्प या मराठवाड्यामध्ये चालू आहे, तो प्रकल्प 45,000 कोटीचा प्रकल्प रखडलेला आहे आणि म्हणून हे सरकार कुठंतरी झोपलेलं आहे. आणि हे गेंड्याचा कातड्याचं जे सरकार आहे या सरकारला जागी करण्यासाठी महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आदरणीय अंबादास दादा दानवे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण मराठवाडाभर क्या हुआ तेरा वादा हे अभियान या सरकारला जागं करण्यासाठी आदरणीय दानवे साहेबांनी सुरू केलेलं आहे आणि अतिशय जोरदारपणे हे आंदोलन सबंध मराठवाडाभर प्रत्येक गावागावामध्ये चालू आहे. प्रत्येक गावागावामध्ये प्रत्येक शिवसैनिक, तिथले पदाधिकारी जाऊन या सरकारला तिथल्या ग्रामपंचायत कार्यालयामार्फत निवेदन पाठवत आहे. या सरकारला कुठेतरी जागा करण्यासाठी शिवसेना आता रस्त्यावर उतरलेली आहे आणि जोपर्यंत या शेतकऱ्याच्या मागण्या असेल, लाडक्या बहिणीच्या मागण्या असेल, सर्वसामान्य युवकांच्या मागण्या असेल, जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत या सरकारला शिवसेना स्वस्थपणे झोपू देणार नाहीये, एवढंच या निमित्तानं सांगतो.